तो एवढा पत्ता वाकू नको भाई, आता आणला 25 रुपयाला. मग बोलू नको. 2, 3, 8 दिवस घेणार आपल्याला.
आणि आता जो बी पाच बोलून देणार तो पत्ते टाकला.
नको.
पंखा चालू असतो का? हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मी मजेत आहे. स्वागत तुमचं दीपिकाज लाईफमध्ये. आणि इकडे बघा, जेवणाची तयारी सुरू आहे. मी लास्ट व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की मी जळगावला आली. आता बघा, ताई आमची वाढते आणि ताई वाढते. काय बनवलं ताई आज?
आता पोळ्या शिळ्या पडल्या होत्या, कढी, मुगारा केला आहे आणि वड्याची भाजी केली.
अच्छा. दादाजी, आमची दादाजी, माझ्या मम्मीची मावशी आणि चिल्लर पार्टीकडे बसली आहे. असं आणि मामा इकडे बसला आहे.
इथे इथे समोर.
हे बघा बच्चा पार्टी. आता बघा, झालंय मस्त पावसाचं वातावरण आणि तुमच्याकडे पाऊस पडतो कमेंट करून सांगा. हे बघा, पाऊस पडून गेलाय, मस्त सर्व ओलं झालंय.
क्लाउड्स पण दाखवा ना.
बापरे, आणि आवाज बघा किती येतोय. हो हो, हे बघा चबडी पुढे मारा रे, डडांग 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 डडांग. इकडे पण ट्रेन आहे. पहिले आमच्या जुन्या घराकडे पण ट्रेन होती आणि इकडे पण ट्रेन आहे. का मुनी, ट्रेन काही सुटत नाही आपल्याला. ट्रेन काही सुटत नाही आपल्याला. आहे छबू छबू डान्स करा का.
छाबू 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 छाबू.
का सर्व घरात झोपले इकडे. हे बघा, आज त्याला आयरात आलेले कपडे.
हा, ही नको घेऊ. ही चांगली, ही बी साडी चांगली.
ही पण छान आहे साडी. ही पण आवडली मला, ही जास्त आवडली. ही कोणाच्या घरची आहे?
नितीन वहिनी, नितीन.
छान आहे साडी. सुधीर भाऊच्या ही नाही.
200 200 रुपये मला साडी.
तर गाईज, आता झाली संध्याकाळ आणि वाजले 4. तर आम्ही जातो जरा फिरायला. गँग बघा पाठीमागे. आता कैरी दाखव का कैरी? राणी, कैरी ठेवली का? आणि रस्त्यात आम्हाला कैरी सापडलेली मोठीच. दाखवतो थांब.
माझे मुळे, माझे मुळे.
हां, सानूमुळे, सानूमुळे. बघा केवढी मोठी कैरी होती रस्त्यात. आणि मस्त पावसाचं वातावरण झालं इकडे. तर ऊन पडलं आणि राणी मॅडम आमची चहा पिते इकडे. कैरी असं लोणचं बनव राणीचं. Bye bye, bye bye, see you. गँग बघा मला गेली पुढे सोडून. आणि हे बघा ना, मस्त नवीन नवीन घर झालं इकडे. कोण आहे का अक्का? अच्छा, मग मांजर. कुत्र असं वाटतं मला.
आवाज येते ना कुत्रे.
ती? कुठे बाई? कुठे ती? मायो मायो मायो. हे नाही नाही नाही, सानो गप. नाही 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 नाही, सानू मागे राहा. ऐक ऐका जा. खूप जरा पाऊस सुटलेला, म्हणजे वारा. आणि काय रा बघा किती परत पडले. असं नाही धुतलं धुतलं जाईल का? धुतलं जाईल, राहू दे.
गटारात पडलो.
नाही, गटारातलं नाहीये.
पेड़ के बारे में बताओ ना, इतना हिला से
किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12,
13, 13.
13, 13. मजा येते एकदम. चला पटापट, आम्ही आता जातो तिकडे निघालो. ए सानो, आता आम्ही जातोय मंदिरात आणि वारा सुटला जोरात एकदम. हा, बापरे. बापरे, खूप हवा सुटली. ए सानो, निशिका, खाली उतर. बापरे, किती वारं सुटलं बघा.
इथे रे बाबा सांग. साची इथे. आणि इथे थांबलो आम्ही मंदिरच्या गाभाऱ्यात. दर्शन वगैरे झालं आमचं.
तो टकला माणूस आला, आता पडला ना
हां हां.
मग तो अजून गेला का त्या बाया आल्या शेजारच्या.
हा ना, खूप पडला पण चांगला आहे ते, गोड वाटतंय, चांगली कैरी आहे. ताई, ते लोणचं टाकून द्यायचं ना साधं.
और गिरती अपन ने पकड़ी नहीं उधर. वो गटर में गिरी थी आधी.
नाही का?
छी.
अगं धुवून घेतील आता. तुम्ही जे कैऱ्या खाता ते कुठे कुठे पडलेले असतात का होई? मग तुमच्याकडे कसं क्लायमेट आहे नक्की कमेंट्स करून सांगा. इथे एकदम एकदम तुफान आले बघा. आता आम्ही थोडा वेळ इथेच थांबणार आहे जोपर्यंत वारं थांबत नाही तोपर्यंत. आणि वारं थांबत मुश्किल वाटतंय, नेट बंद आहे. हे बघा, आज कुठे बसले आणि खाली डायरेक्ट. केस कसे झाले बघा. काय ग साची? कैरी. आणि हे बघा गैरी.
मिनी बाईले बी त्यांना असं वाटतं का वाटतं द्यायला पाहिजे.
विप्लवाने वाटले. मीठ पाहिजे मीठ. का थोडंसं वारा कमी झालं, निघू. हा मुन्नी, नाही, चला चला पटापट. साडू चाल. हा? तर आम्ही निघालेलो, बट परत जोरात वादळ सुरू झालं. थांबलो आम्ही आता मंदिरात. आणि बसलो जरा, ते वारं लागत नाही. आता आलो आम्ही घरी आणि मस्त ओले झाले सर्व. चेंज वगैरे केला मी आणि लाईट गेली घरी पण इकडे. आम्ही दाखवतो तुम्हाला. आणि बघा, पिऊन पण चेंज केलं, आम्ही पण चेंज केलं. केस ओले झाले सर्व. हे बघा.
उधर देखा क्या?